नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shri Nashik Darshan यूट्यूब चॅनलवर. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, दिवाळीचा सण काही दिवसांवरच आहे आणि आपल्या नाशिक शहरातील बाजारपेठा या फुललेल्या आहेत. दिवाळीच्या सजावटीच्या सामानाने, दिवे, पणत्या, पूजेचे उपकरण आदी सामानांनीच. चला बघूया आपल्याला विशेष दिवाळीनिमित्त काय या बाजारपेठेत पाहायला मिळतं.
आम्ही इथे रामसेतू पुलाजवळ भांडी बाजार, सराफ बाजार इथे आलेलो आहे. खरेदी खूप सुंदर चालू आहे आमची. सगळं निसर्ग रम्य वातावरण आहे इथे.
माझी बहिणीकडे लग्न आहे, तिच्या मुलीचं, त्यासाठी आम्ही खरेदी लग्नाचा बाजार करायला आलेलो आहे. कापड बाजार, अं, परत अं, हे रा- रामसेतू पूल वगैरे तिथे सगळं हे पाटी सूप जे लग्नासाठी लागतं ते आम्ही घेतलं आहे. आणि खूप गर्दी आहे नाशकामध्ये. दिवाळी सण आहे, दिवाळीच्या बाजारासाठी सगळे लोक गर्दी करत आहेत.
मी पुण्यावरून आलेली आहे. माझ्या मुलीचं लग्न आहे आणि मी ही सगळी खरेदी, ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, ही माझी सून आहे, ह्या आम्ही सगळे ह्या दिवाळी अ, दिवाळीची प्लस माझ्या मुलीच्या लग्नाची खरेदीसाठी आलेले आहे. हे चूप हे सगळं रिजनेबल एवढं सुंदर मिळालेलं आहे मला आणि सगळं रुखवताचं सामान, पुन्हा लग्नाचं सामान मी सगळी खरेदी इथे नाशिकवरूनच केलेली आहे. पूर्ण अ, पूर्ण आनंदी वातावरण आहे नाशिकचं, प्लस पूर्ण लोक खरेदीसाठी नाशिकच्या रस्त्यावर उतरलेले आहेत. खूप सुंदर वाटतंय मला आणि मा- माझं नेटिव्ह प्लेस पण नाशिकच असल्यामुळे मला नाशिकविषयी फार <laughs> प्रेम पहिल्यापासूनच आहे आणि रिजनेबल रेट आहेत सगळे पुण्यापेक्षा सुद्धा मला, म्हणून I love you Nashik. <laughs>
Nashik Darshan YouTube channel. मी माझ्या बहिणीच्या मुलीच्या लग्नाच्या खरेदीसाठी आली. इथे खूप सो छान असा मस्त बाजार भरला आहे. आम्ही आता गंगेच्या गोदावरीच्या किनाऱ्यावर आहोत. तिथे मस्त सु- छान असं दिवाळीचा पण आता सण जवळ आला आहे म्हणून सगळे दिवाळीच्या खरेदीसाठी सगळे रस्ते तुडुंब भरलेले आहेत.
ला देतो, एकशे साठला देतो, असं देतो. त्यानंतर दिवाळीचे बोळके असतात, आम्हाला एकशे तीसने भेटते, मग आम्ही चाळीस ते पाच चार पन्नासचे पाच विकतो, पण त्या पण तीसचे डझनभर विकतो. त्यानंतर या शिराया असतात, लक्ष्मीपूजनला झाडू, हे सूप असतात. सूप आम्ही खरेदी असते एकशे तीस रुपये, आम्ही दीडशेला विकतो. हे छोटे सूप असतात आमचे शंभर रुपये, ते एकशे वीसला विकतो. लक्ष्मीच्या मूर्तात असतात आमच्याकडं पूजाच्या, त्या पण आम्ही शंभर रुपये खरेदीने दीडशेला विकतो, एकशे तीसला विकतो. सर्व आमचे कसं या रांगोळ्या वगैरे सगळ्या असतात आमच्याकडं, दहा दहा रुपयाला विकतात.
आमची कसं आमच्या मनापासून इच्छा आहे की आम- नाशिकवाल्यांनी आमच्या रामसेतू पुलावर यावं, आमच्याकडे पण काही थोडीफार खरेदी स्वस्त असतात. इतर इतर जागेपेक्षा आमच्याकडे स्वस्तच असतात. इच्छा आहे सगळ्यांना आम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, आता आपण रामसेतू पुलावरून भांडी बाजारात प्रवेश करत आहोत. तर चला बघूया भांडी बाजारात आपल्याला दिवाळी निमित्त काय विशेष पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या नाशिकच्या भांडी बाजारात. तर इथं शिरताच आपल्याला पहिलंच दुकान दिसतं हे सौभाग्य लक्ष्मी स्टोअर्स, जिथं खूप व्हेरायटी पाहायला मिळत आहे. चेतन भाऊंशी जाणून घेऊया दिवाळी निमित्त विशेष.
नमस्कार तुम्हा सर्वांचे. दिवाळीनिमित्त अनेक विविध वस्तू आलेल्या आहेत, तरी तुम्ही एकदा नजर टाका. कारण हे कासव आहे यंत्रासह. त्याच्यानंतर आपले हे कुबेर दिवे आलेले आहेत, बालाजी दिवे पण म्हणता याला. शंख आणि चक्र असे दोन प्रकारचे असतात. आणि हे पहिले काचेचे दिवे यायचे ना, त्याप्रमाणे आता पितळाचे दिवे आलेले आहेत. म्हणजे काच जसे फुटण्याचा धोका असतो तसं या पितळेला होत नाही. त्याच्यानंतर अनेक वस्तू. हा एक अष्टलक्ष्मी कलश आहे. ह्या प्रत्येक लक्ष्म्या ज्या आहेत त्या वेग पूर्ण वेगवेगळ्या आहेत. म्हणजे तुम्हाला आठ प्रकारच्या लक्ष्म्या त्याच्यावर दिसतील. हे जरा ट्रेंडिंग आहे यावेळेस, कारण की याची खूप मागणी झालेली आहे. जसे नुसते लक्ष्मी दिवे यायचे, त्याच्यामध्ये आता हे अष्टलक्ष्मी दिवे आलेले. तर याच्यात आठ प्रकारच्या लक्ष्म्या, हत्तीचं चित्र, कलशचं चित्र असं सर्व आहे. अष्टलक्ष्मी कलश आहे तांब्यामध्ये. हे समयांचे विविध प्रकार आहे. याच्यात सात वाते असतात, याच्यात वात घसरत नाही. नंतर मग या रेग्युलर समय आहे. असे डायमंडचे कलश आहेत. त्याच्यानंतर हे कलश आलेले आहेत, हे पण भरपूर चालत आहेत. असे लहान साईजचे दिवे आले नवीन डिझाईनमध्ये. याला कछुआ कुबेर कुबेर दिवा म्हणतात, वास्तू दिवा पण म्हणतात. खाली कासव असतं आणि वरतून दिवा. ही फ्रूट बाउल परडी आहे, याला लोटस उरली पण म्हणतात आणि काही जण फ्रूट बाउल उरली पण म्हणतात. मठारची उरली आहे. याच्यामध्ये विविध प्रकारच्या साईज तुम्हाला मिळतील. असलेली वासरू सडापर्यंत पोहोचलेली सुबक आकाराची गाय आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या साईज तुम्हाला मिळतील. आणि याच्यामध्ये ह्या डायकास्टिंगच्या मूर्त्या आलेल्या आहेत. आकाराला लहान असतात पण त्या पूर्णपणे रेखीव असतात. याच्यावर पूर्णपणे जे शुभचिन्ह असायला हवीत ते सर्व आहेत. नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी वापरले जातात. याच्यामध्ये चार साईज अवेलेबल आहेत तुम्हाला. आणि हे वॉल पीस येतात.
त्याच्यात स्वस्तिक, गणेश, लक्ष्मी, शुभलाभ असे विविध प्रकारचे डिझाईन्स मिळतील. लक्ष्मीपूजनासाठी हे पिवळ्या कावड्या, गोमती चक्र याचा वापर केला होतो. कमळगट्ट्याचा माळा, त्याच्यानंतर गुंजा, असे विविध प्रकारच्या वस्तू, श्रीयंत्र, मेरू श्रीयंत्र हे सर्व प्रकार तुम्हाला आमच्याकडे उपलब्ध होतील. तर तुम्ही या दिवाळीनिमित्त खरेदी करण्यासाठी नक्कीच आमच्या दुकानाला भेट द्या. तुमच्या सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला योग्य आणि रास्त दरात मिळतील. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपले दुकान इथे भांडे बाजारमध्ये आहे, सराफ बाजार, स्वामी आर्ट्स म्हणून. आपल्याकडे तुम्हाला देवाचे अ, वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या प्रकारचे वस्त्र मिळतील. कानाचे, अ, देवी देवीचे, शुभ लाभ, स्वस्तिक, तोरण, ऑल प्रकारचे तोरण, कवडीचे वगैरे. कवडीमध्ये माझ्याकडे ह्यूज व्हरायटी मिळेल तुम्हाला. प्रकारचे वेगवेगळे डिझायनर हार मिळून जातील कृष्णांचे. स्पेशली आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यासाठी हे असे छान अ, मुखवटे आलेले आहेत. यामध्ये माझ्याकडे व्हरायटी खूप मिळेल तुम्हाला. ती सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचे मिळतील आणि रिझनेबल रेटमध्ये मिळतील आमच्याकडे तुम्हाला. अशा चौकी वगैरे, पाटले, आसन वगैरे सगळं सर्व मिळून जाईल. हा तुळजाभवानीचा स्पेशल मुखवटा आहे, हा पण तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल होईल. ह्यामध्ये सुद्धा खूप पॅटर्न आहेत आपल्याकडे. कोल्हापूरची देवी, तुळजाभवानी, एकवीरा आई, सगळ्या प्रकारचे तुम्हाला अवेलेबल होऊन जातील मुखवटेसुद्धा आपल्याकडे. विजिट द्या स्वामी आर्ट सराफ बाजारमध्ये, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आमच्या शॉपमध्ये.
हॅलो, तर हे प्रथमेशचं दुकान, प्रथमेश जनरल स्टोअरचं, तर भांडे बाजारमध्ये तर आपल्या इथं भारी भारी तोरण आलेले आहे. हे पहा, हे तोरण आहे, हे साडेसहाशेचं, ते हे तुम्हाला मिळणार आहे फक्त चारशे रुपयामध्ये. हे एक तोरण आहे, याच्यात प्रत्येकामध्ये प्रत्येक व्हरायटी आलेलं आहे, भारी भारी छान छान फुलांचे आलेले, तसे डिझाईन डिझाईनचे पावलं आहे, स्वस्तिक आहे, शुभ लाभ आहे. हे नव्वदला हे तुम्हाला चाळीसपर्यंतच भेटणार आहे. हे पहा, तसं हे कवड्याचं तोरण आहे, हे तुम्ही घ्यायला जाशाल ते सहाशे सातशेला भेटतं, तर आपल्या इथे याचं फक्त चारशे पाचशे चालू आहे. त्याच्यामध्ये छोटी साईज पण आलेली आहे, ती पण खूप छान आहे, ही तुम्हाला फक्त शंभर दोनशेपर्यंत भेटणार आहे. तशाच वेगवेगळ्या व्हरायटी आलेले तोरणामध्ये. तसे देवाचे वस्त्र पण इथं मिळते तुम्हाला, फायबर बॉड्या, फायबर मुकुटे, पी ओ पीचे मुकुटे, सगळं प्रत्येक वस्तू इथं मिळ मिळाल्या जातील. तशी तिथं बांगड्या पण भरून दिल्या जातात, लग्नाचे साहित्य पण सगळं भेटलं तर सीझनप्रमाणे राहतं, सगळं छान व्हरायटी तुम्हाला छान भाव दिले जातील. नक्की या इथं भेट द्या.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या भांडी बाजारातील पितळ तांबे या भांड्यांचं खूपच प्रसिद्ध असलेलं दुकान अशोक मुरलीधर आंबेकर, अमित भाऊंचं दुकान. चला त्यांच्याशी जाणून घेऊया दिवाळी निमित्त आपल्याला इथं काय विशेष पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी अमित आंबेकर. आमचं अशोक मुरलीधर आंबेकर या नावाने भांडी बाजारामध्ये दुकान आहे.
सर्वात प्रथम अगोदर मी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि दिवाळीसाठी आपल्या दुकानामध्ये बऱ्याचपैकी नाविन्य प्रकारच्या वस्तू आलेल्या आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. वसुबारस या उत्सवासाठी दिवाळीची सुरुवात येथून होते. वसुबारस वसुबारससाठी आपल्याकडे गाय वासरूचं खूप छान छान साईजमध्ये आणि डिझाईन केलेले सर्व प्रकारचे व गाय वासरू आलेले आहेत. याच्यामध्ये भगवान धन्वंतरींची मूर्ती आहेत. याच्यामध्ये सर्व साईजमध्ये आपल्याकडे मूर्त्या आहेत. याच्यात वेगवेगळे प्रकार पण आहेत आपल्याकडे. धन्वंतरी हे आरोग्याचं दैवत आहे. ध धनत्रयोदशीला जास्त करून भगवान धन्वंतरींचीच पूजा केली जाते. धन्वंतरींच्या मूर्ती सर्वजण आता घरात पूजेसाठी ठेवतात. आता लक्ष्मींची मूर्ती आहेत. लक्ष्मीपूजनसाठी सर्वजण घरामध्ये याचा जास्तीत जास्त वापर करतात. याच्यामध्ये आपल्याकडे सर्व साईजमध्ये अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत सर्व याच्यात आपल्याकडे आले. कुठे त्याची साईज पण आहे याच्यामध्ये. उत्सवाला दीपाला जास्त महत्त्व असतं. हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, याचं जास्त महत्त्व आहे दीपावली या पर्वामध्ये. याच्यावर आठ लक्ष्मी आहेत. आठी लक्ष्म्यांच्या ह्याच्यात दिवा लावणं दीपावलीच्या पर्व काळामध्ये खूप चांगलं मानलं जातं, त्यामुळे याला पण सध्या चांगली मागणी आहे. ही कासवावरची धूपारती आहे, याच्यावरती श्रीयंत्र आहे. हे लक्ष्मीचं पूर्ण वाहक असल्यामुळे प्रिय याला जास्त सर्वात जास्त महत्त्व दिलेलं आहे. याच्यावर पाठीमागे कासवार यंत्र सुद्धा काढलेलं आहे आणि वरती याच्यावरती श्रीयंत्र पण आहे कासवावरती. ह्या दीपलक्ष्मी आहेत, याला welcome lady सुद्धा म्हणतात. दीपावलीच्या पर्व काळामध्ये याला आपण हॉलमध्ये दरवाजामध्ये पूजा करताना यांना जर तिथे ठेवलं जातं. यांच्या हातामध्ये दीपक आहे, याच्यामध्ये दिवा सुद्धा लावलं की हे खूप छान असतं. अँटिकमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समया आलेल्या आहेत. याला स्टेप समय आहे, याला दोन स्टेप आहे, तीन स्टेप आहे. याला इतकं इथे मोर आहेत, वरती पण मोर आहेत, याला खाली समईचे दिलेले, इथे स्टँड दिलेले, अशा वेगवेगळ्या प्रकारचे विविध व्हरायटी आपल्याकडे आता दिवाळीच्या ह्याच्यामध्ये याच्यामध्ये उपलब्ध आहेत.
नमस्कार, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आताच सांगितल्याप्रमाणे धन्वंतरी मातेचं आपण जे महत्त्व ऐकून घेतलं त्याप्रमाणे सगळ्याच म्हणजे साईजमध्ये ह्या मूर्त्या आपल्या दुकानात अवेलेबल आहेत. आणि त्यात लक्ष्मीला आवडणारं हे जे ऊल आहे, याला घुबड म्हणतात. हे घुबड वाहन जर घरात ठेवलं आपण हॉलमध्ये वगैरे तर लक्ष्मी प्राप्ती होते असं सांगितलं जातं. तर ह्या पण सगळ्या साईजेस आपल्या इथे उपलब्ध आहे. अष्टलक्ष्मी गडवा आहे, हा दीपावलीसाठी खास आलेला आहे आणि ह्यात पाणी वगैरे भरून ठेवलं तर खूप आपल्याला लाभ होत असतो. त्यानंतरून हे लक्ष्मी कुंचन म्हणून एक ग्लास आलेला आहे, याच्या ह्याच्यात पण दिवाळीसाठी हे स्पेशल आहे. त्यानंतरून हत्ती सुद्धा आपल्या शॉपला उपलब्ध आहे. हत्तीमध्ये गजांत लक्ष्मी तसेच अँटिक आणि गोल्डन ह्या सगळ्या रूपात आपल्या दुकानात हे सगळं कलेक्शन एकाच ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यानंतरून ही कुबेराची मूर्ती आहे की जी धनप्राप्तीसाठी वापरली जाते, तर ही पण आपल्या दुकानात सगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहे.
वसुबारससाठी गाईच्या पण मगाशी व्हरायटी सांगितल्या, गोल्डन, अँटिक सगळेच पीस आपल्या इथे उपलब्ध आहे. अजून अभ्यंग स्नानासाठी हे गंगाळ आहे. ह्या गंगाळात ह्या साईजपासून देवांच्या स्नानापासून तर सगळ्यांसाठी हे पण उपलब्ध आहे. एक हत्ती उरळी आलेली आहे, ही सजावटीसाठी आणि मल्टीप्लस यूज आहे हिचा, खूप छान आहे. आणि सगळ्यांनी एकदा अशोक मुरलीधर या शॉपला नक्की भेट द्या आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार, मी आत्ता अशोक मुरलीधर आंबेकर या भांडे बाजारातील भांडे शॉपमधील अमित भाऊ आंबेकर यांच्या शॉपमध्ये आहे. घरामध्ये लागणाऱ्या सर्व ज्या पॉझिटिव्ह उपयोगाच्या वस्तू आहे त्या वस्तू, सांसारिक वस्तू आणि कुठल्याही सणावाराला लागणाऱ्या पूजेच्या वस्तू, या सर्व वस्तूंचे योग्य भावात मिळणारे दालन म्हणजे अमित भाऊंचे दुकान. तरी प्रत्येक सणाला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व योग्य दरात भेटण्यासाठी तुम्ही कधी या दुकानाला संपर्क करू शकता. हे मी एक ग्राहक म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करत आहे.
आमच्या इथे सर्व प्रकारच्या मूर्त्या, देवीदेवतांच्या सर्व साहित्य व सर्व प्रकारची भांडी आपल्याकडे मिळतील व दिवाळीसाठी व भाऊबीजेसाठी रिटर्न गिफ्टसुद्धा मिळेल. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, आपण रामसेतू पुलावरून सुरू करून आपण भांडी बाजार फिरत इ- इथं आता दुसऱ्या टोकावर अर्थात सरकार वाड्याजवळ आलो आहोत. चला इथं पाहूया आपल्याला अ, दिवाळीच्या निमित्ताने बाजारात कोणत्या वस्तू पाहायला मिळतात.
हे सत्तर रुपये, पण त्या चाळीस रुपये, तीस रुपये देऊ. लक्ष्मी सत्तर रुपये, ही लक्ष्मी पन्नास रुपये छोटी.
सफेद शेवंती आहे, ती शंभर रुपये किलो आहे. आत्ता सध्या तर शंभर आहे, मग आता उद्या परवापासून भाव वाढणारच आहे. आणि पिवळा झेंडू आहे, पिवळा झेंडू आता सध्या चालू आहे दोनशे रुपये कॅरेट, अजून दोन तीन दिवसात वाढू शकताय. हां, गुलाबी आष्टर आहे, आष्टर आता सध्या चालू आहे शंभर रुपये किलो, अजून वाढू शकताय. हां, अजून तुम्हाला सांगते, हे गुलाबी फुलं आहे, हे गुलाबी फुलं आहे, हे पण आता सध्या चालू आहे एकशे वीस, एकशे तीस.
आमच्याकडं खूप क्वालिटीच्या रांगोळी नाशिकमध्ये आम्ही चांगले चांगले पॅटर्न ठेवले आहे. इथे बघा तुम्ही, हर प्रकारचे चोवीस कलर आहे आणि दहा दहा रुपयाला आहे. जास्ती कलर घेतले तर दोन कलर फ्री राहणार. आमचे कलर आहे, सांगलीचे कलर आहे. आम्ही नवरात्रापासून लावतो, पहिल्या माळीपासून.
दिवाळीची स्पेशल ड्रायफ्रूटचे दुकान आहे आपले. आता लोक ड्रायफ्रूट भेट गिफ्ट द्यायला घेऊन जातात आणि सगळ्याच वस्तू आपल्याकडे भाव एकदम रिजनेबल असतात. हा, ड्रायफ्रूटला भाव पण कमी झाले आता आणि माल सगळं आता दिवाळीचे नवीन असतं, फ्रेश माल, नवीन स्टॉक असतं सगळं. दिवाळीनिमित्त सगळे वस्तू सगळे निवडलेले असते, त्याच्यात काही घाण वगैरे काहीच नसतं. दुकान बोरपट्टी सरकारवाड्यापाशी आहे, भिंतीला लागून आहे.
मित्रांनो, दिवाळीनिमित्त बाजारात विशेष उत्साह असा पाहायला मिळतोय. तर आता आपण आलो आहोत अम, भोरपट्टी सरकारवाड्याजवळ. तर इथं आणखीन बघूया, बोलूया लोकांशी, या विक्रेत्यांशी. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत सरकारवाड्याच्या या भोरपट्टीच्या गल्लीतून मेन रोडकडे. मित्रांनो, ही माळ शंभरला तीन.
नमस्कार, माझं नाव आकाश राजू निकुंभ. मी राहणारा नाशिकचा, रविवार कारंजा. आमचा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिवाळीच्या कंदील निमित्त आम्ही स्वतःनी एक शॉप टाकली आहे. सुंदर प्रकारचे कंदील आम्ही घरी बनवतो. आमचे हे घरगुती पॅटर्न आहे. असा पॅटर्न जर घेतला, हा स्क्वेअर पॅटर्नमध्ये आहे, हा तुम्हाला तीनशे पन्नास रुपयापर्यंत जातो. हे रेग्युलर पॅटर्न आहे, हे तुम्हाला तीनशेपर्यंत जातात. तसेच बघायला गेले तर खूप सारे व्हेरायटी आहे. हे नवीन पॅटर्न आलेलं आहे, युनिक, साडेसहाशेपर्यंत जातो. अशा विविध प्रकारचे हे फ्रेममध्ये पण आहे, न्यू पॅटर्न आहे. तुम्ही या एकदा एक चक्कर मारा. हे आमच्याकडे छोटे कंदीलसुद्धा आहे. छोटे कंदीलसुद्धा वेगवेगळ्या प्रकारात आहे, शंभर रुपयापासून पुढं जाणार. तसेच ह्या प्रकारात आम्ही रांगोळीसुद्धा भरलेली. रांगोळीचे विविध प्रकार आहे, वेगवेगळे कलर आहे. तुम्ही या आठवणीने या रविवार कारंजा चांदीचा गणपती शेजारी आकाश निकुंभ.
करगोटे दीपावलीचे भाऊबीजीसाठी एकशे वीस रुपये डझन. आणि कलर रांगोळी आहे, कलरवाली रांगोळी दहा रुपयाला आहे, एक किलो घेतली चाळीस रुपयाला आहे. आणि लक्ष्मी पूजा सामान आहे, व्हाईट रांगोळी दहा रुपये किलो आहे, पूजा साहित्य सगळं आहे.
ही साठ रुपयाला आहे, ही शंभर रुपयाला आहे, ही चारशे रुपयाला आहे, ती येणावरची हजार रुपयाला आहे. ते झाडू पन्नास रुपये, छोटा झाडू घेणार वीस रुपये, हे घेणार रायाबत्तीचे वीस रुपये.
चाळीस रुपये डझन आहे. ही शिराई सत्तर रुपये. हा ती छोटी दहाला आहे, ती त्याच्यानंतर चाळीसला आहे. वीस रुपयाला लाय बत्तीसशे, ही ऐंशी रुपयाला आहे. मोठी पंती घेतली तर पन्नास रुपये. हे आमचं आरक्यावरच एवढं राहतं बाबा दिवाळीचं पूजाचं सामाईन. रविवार कारंजावर आमचं दुकान आहे, आम्हाला भेट द्यायला या, आमच्याकडून पूजाचं सामान घ्या बस का.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण आपल्या नाशिक शहरातील या बाजारपेठेला भेट दिली. आपण सुरुवात केली पंचवटीतील आपल्या गोदावरी नदीवरच्या रामसेतू पुलावरून, मग आपण भांडी बाजारात फिरलो आणि तिथून आपण भोरपट्टीकडून रविवार कारंजा इथं आलो. आपण पाहिलं खूप उत्साह आहे दिवाळीनिमित्त, खूप काही इथं वेगवेगळ्या सजावटीच्या वस्तू आणि दिवे, पूजेचे उपकरण आणि प्रसादाच्या वस्तू वगैरे आहे. तर खूप छान उत्साह इथं पाहायला मिळाला. तुम्ही जर दिवाळीची खरेदी करायची असेल तर आपलं भांडी बाजार रविवार कारंजा या ठिकाणी भेट देऊ शकता. खूप छान व्हेरायटी इथं आहे. परत एकदा दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुन्हा लवकरच. धन्यवाद.